जनावरांची पाण्याची भांडी घेऊन जमत नाही हो. माप आपण धुतोय, पण कशाला ते जनावराचं पाण्याचं बारडी आपण औषध वापरायचं नाही.
ती घागर कितीला बसते?
पाण्याला वापरायचे काय?
एक वापरायचं त्याला एक पाणी.
कुठवर आपल्याला माहित आहे का? पाण्याची सोय होस्तोवर घागरी बिगरी. कोणा पाणी झालं कशाला घागरी?
कशाला लागते त्या घागरी? पण बिहारलातला उपसाया करायला लागते त्या. हलक्या मिळते ते साध्या घागरी. ही घागरी चांगली आहे ते असल्या की.
डुकर लगेच येते ते. पाणी माप वाढले.
फोन केला का पुन्हा म्हणाल?
आटपा लवकरच. हां, मग आता हो चपात्या करायच्यात की. हा ना, मगच तर आणावं का तवा गरम झाला होता. बरं, टाईम आहे की अजून, आता तर मेहंदी लावली. तर इकडं मस्त अशी शेपूची भाजी शिजते आणि इकडं वांग्याची आमटी आणि कुकरला भात लावून घेतला. इकडं कोरा चहा केला आहे माझ्यासाठी. आता चला चहा घेते. तर इकडं भाजी शिजते आणि इकडं चपात्यासाठी तवा ठेवला आहे. आता आज खूप दिवसात अशी तुरीची डाळ टाकून भाजी केली. मुगाची डाळ टाकूनच असते प्रत्येक वेळेला, तर आज तुरीची डाळ, हां, तुरीची डाळ टाकून केली आहे भाजी. आज शॉपिंगला जायचं आहे, थोडंसं संकेतसाठी कपडे घ्यायचे आहेत. आता संकेतचं कॉलेज चालू होईल, मग त्याच्यासाठी माझी पण गडबड चालू आहे. लवकरच जाणार आहे, कारण दुपारनं पावसाचं काही सांगता येत नाही. पाऊस आला तर अवघड होऊन बसतं, पावसात भिजायला लागतं. त्यापेक्षा म्हणलं अगोदरच लवकर जायचं. तरी आम्हाला घरातच 11 वाजलेले आणि मग परत जायचं आहे. ह्याच्यात चालू आहे त्या घरातच 11 वाजलेले आम्हाला. तर यांच्यात चालू आहे त्या आंघोळीची गडबड चालू आहे. सकाळचे 7:45 वाजले ते आणि माझं चालू आहे स्वयंपाक. चला आता मी पटापट चपात्या बनवून घेते. सगळं आटपलं आता.
चहा वगैरे झालाय माझा, बाकीचे सगळे चहाचे तसेच आहेत. एवढी भारी बाग फुलली आमच्या बाजूलाच गुलाबाची बाग एकदम भारी फुलले, मी तुम्हाला दाखवते. पाऊस पडला त्याने एकदम भारी भारी मोठे मोठे गुलाब आले. सकाळीच तोडले ती फुलं इथले. काल तर नुसती फुलंच दिसत होती एवढी गुलाबी गुलाबी, कारण मी 10-15 दिवस झाले इथं नव्हतेच घरी, गेलेले आईच्या इकडे गेलेले. पण काल आलेलं बघते तर एवढी गुलाबी गुलाबी झाली होती. पण सकाळी आज फुलं तोडले की पावसाळा चालू आहे, त्यामुळे पावसाळ्यामध्ये भरपूर अशी फुलं लागते ती आणि हिरवीगार झाली बाग. तरी पण अजून भरपूर फुलं आहेत, ते मग अशी तोडले तरी मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तर हे बघा एवढी भारी फुलं फुलली ती, मोठी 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 एकदम गुलाबाची फुलं इकडं. हे बघा किती मोठी फुलं आली ती गुलाबाची. हे बघा लय भारी फुलं आली ती, सगळं गुलाबी गुलाबी झाडं दिसायला लागले. पलीकडच्या साईडला कमी दिसतात, त्या बाजूची तोडलेत सकाळी आले होते तोडायला. सकाळी तोडली ती बघा अजून त्यांनी. आपण पण शेतात गुलाबाची बाग करायची. उन्हाळ्यात खराटेवणी झाडं झाली होती, पण आता एवढी सुंदर बाग फुलली आहे काही बास. आणि कुठंतरी मध्ये गलांडा पण दिसतोय. चला चपात्या बनवून घेते, जायचंय मला पण लवकर लवकर. त्याला दुसरे चांगले ड्रेस घे म्हटलं, पण त्याला काही नको म्हटलं, आहेत माझ्याकडे भरपूर कपडे. त्याच्यामुळे या मस्त अशा दोन नाईट पॅन्ट आणल्या त्या बघा. कलर पण एकदम मस्त आहे आणि कपडा पण छान आहे. कुठं चालला कलर आहे त्याला हीच आवडला ग, ही एक आणि ती एक.
हां.
दुसऱ्याला अशी पट्टी नव्हती, अशी ही इलास्टिक नव्हतं, मग नको म्हणा, नाही तर दुसरा कलर तर दुसरा मेहंदी कलर होता, ती कलर तर लय छान होता, पण त्याला असलं नव्हतं त्याच्यामुळे नको म्हणलं.
एवढे दोनच कलर होते का?
रेग्युलर पॅन्ट आहे त्या पहिल्या तसं होतं. तर ह्या मस्त अशा दोन नाईट पॅन्ट आणल्या.
आणि टी शर्ट एक आणला आहे. लय भारी टी शर्ट. हे बघा, कसं वाटतंय ग?
छान आहे.
हा टी शर्ट आणि दोन नाईट पॅन्टा आणि एक सँडल एक आणलाय मस्त. एवढं शॉपिंग केली आहे संकेतसाठी. तर अशी केली आजची शॉपिंग. कशी वाटली नक्की सांगा आणि जर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर परत भेटू.